शहरांमध्ये माकडांचा उपद्रव ही एक गंभीर बनलेली एक समस्या आहे. अन्नाच्या शोधात माकडे मानवी वस्तीत शिरतात आणि लोकांना त्रास देतात. अनेक ठिकाणी माकडांनी नागरिकांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे नागरिकात, विशेषतः महिला व लहान मुले यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण होते. अमरावतीचे उपनगर बडनेरा शहरात दिवसेंदिवस माकडांचा हैदोस वाढताना दिसून येतो. सध्या जंगलात फळफुलाची कमी व शेतात ही शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केली असल्यामुळे जंगलात व शेतात अन्नाची कमतरता भासत आहे. त्यामुळे माकडांनी आता अन्नाच्या शोधात आपला मोर्चा मानवी वस्तीकडे वळवल्याचे चित्र दिसून येत आहे. मानवी वस्तीतील पाळीव कुत्रे व माकड यांचा अनेक काळापासून छत्तीसचा आकडा असल्याचा सर्वांचा अनुभव आहे. पूर्वी कुत्रे त्यांना पिटाळून लावायचे, मात्र अलीकडच्या काळात कुत्र्यांना सुद्धा माकडे घाबरत नसल्याचे आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी केलेल्या व्हिडिओ चित्रीकरणावरून स्पष्ट जाणवते. एक कुत्रा खुर्चीवर उभा राहून माकडाला पकडण्याचा प्रयत्न करीत असताना सुद्धा माकडे तसूभरही घाबरत नसल्याचे दिसत आहे. माकडाच्या उपद्रवामुळे मानवी जीवनावर होणारे परिणाम बघता माकडांच्या हल्ल्यामुळे नागरिक भयभीत होतात. माकडे घरामध्ये घुसून नुकसान करतात. माकडांनी चावा घेतल्यास रॅबीजसारख्या गंभीर आजाराचा धोका संभवतो. हे माकडाच्या उपद्रवामुळे होणारे परिणाम आहे. तर माकडाच्या उपद्रवापासून बचावाच्या उपाययोजना म्हणून वन विभागाने माकडांना पकडून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देणे, नागरिकांना माकडांना खाद्यपदार्थ न देण्याबाबत जनजागृती करणे, माकडाचे नैसर्गिक अधिवासाचे जतन करणे, माकडांना पकडण्यासाठी पिंजरा मोहीम राबविणे अशा विविध उपाययोजना करू शकतो. बडनेरा शहरात ज्याप्रमाणे मोकाट जनावरे, कुत्रे सैराटपणे मुक्त संचार करून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे, त्याचप्रमाणे आता माकडांचा हैदोस शहरातील अनेक रहिवासी वस्त्यांमध्ये दिसून येत आहे. नागरिकांच्या सुरक्षेकरिता व भयमुक्त ठेवण्यासाठी वन विभाग व मनपा प्रशासनाने उपाययोजनेबाबत प्रभावी संयुक्त मोहीम राबविण्याची गरज आहे.
29 पर्यंत आम्हाला तिकडे आता स्कोप उरला. 29 पर्यंत आम्हाला तिकडे आता स्कोप उरला.